नमस्कार मंडळी, आलोय देवघाटात भीमाशंकर देवस्थानाला. जरा दाखवतो मंदिर तुम्हाला. बोर्ड लावलाय. तो मंडळी, मंदिराकडे चाललोय. कसं आहे वातावरण? जबरदस्त आहे ना? तर भैया, कसं वाटतंय इथं आल्यावर?
एकदम मस्त.
हा?
भारी वाटतंय भावानो, या कधीतरी तर.
लय दिवसाचं सारखं जात होतो बरं का या घाटातनं. इच्छा होती जायचं मंदिराकडे बघायचं, काय वेळ भेटत नव्हता. आज जरा वेळ भेटलाय, बघूया म्हणलं आज कसं होतंय काय होतंय. हो गाई, लेकरं देवाला येते ते नसल्या करामती करत. काय करायचं सांगा? देवदर्शनाला येते ती का कशाला येते ती पण काय समजणार राव. नमस्कार मंडळी, या आपण आलोय बघा भीमाशंकर मंदिरात. कसं वाटतंय बघा, पहिल्यांदाच आलोय बरं का. जय भोलेनाथ.
अजून एक लग्न होते म्हण.
हे बघा, तुझ्या लग्नासाठी आलोय, माझ्या लग्नासाठी नाही. पिंड दाखव.
बघा, ही महादेवाची पिंड आहे.
व्हिडिओग्राफर जरा नवीन आहे, सुरुवात असू द्या, हळूहळू सुरुवात करायची. व्हिडिओग्राफर दाखवतो तुम्हाला. बघा, त्याच्या साईडला बाप्पाच आहे छोटीशी मूर्ती. ही बघा कशा कशाच्या मूर्ती आहेत. नंतर ही दानपेटी.